हा देवगड मधनं आंबा आलेला आहे. आता द- दरम्यानच्या काळामध्ये देवगडमध्ये बरीच अ, केशर अ, केशरची लागवड वाढलेली आहे आणि अ, आता साधारणपणे एकतीस हजार रुपयाला ही आंब्याची पहिली पेटी गेलेली आहे. अ, पहिली पेटीचा मान आज अ, पुण्या मार्केटमध्ये पहिल्यांदाच आपल्या गाळ्यावरती आल्यामुळे त्याचं सगळ्यांनीच आनंदामध्ये, त्याचं उत्साहामध्ये त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि आंबा हा शेवट फळाचा राजा असल्यामुळे अं, सगळ्यांमध्ये एक उत्सुकता वेगळीच असते आंबा खरेदी करायची आणि घरी नेण्याची. अं, साद मुल्ला नावाचा शेतकरी आहेत, त्यांच्या बागेतला हा आंबा आलेला आहे आणि एकतीस हजार रुपये दर मिळाल्यामुळे ते शेतकरीही अत्यंत खुश आहेत.
हा, दरवर्षी हापूस येतो, यंदा केशरी आलेले का?
अं, दरवर्षी अं, स- दरवर्षीप्रमाणे अं, आंबा म्हणजे हापूस येतोच, पण केशरची लागवड थोडी जास्त झाल्यामुळे केशरची आंब्याची पेटी पहिल्यांदा आलेली आहे आणि रावसाहेब दिनकर कुंजीर अं, ह्या आडत्यांनी ती आंब्याची पेटी विकत घेतलेली आहे. त्यांनी फार आनंदात एकतीस हजाराला वडत वडाचटमध्ये ती पेटी विकत घेतली आहे आणि अं, तुम्ही त्यांच्या गाळ्यावरती आता ते दरवर्षीप्रमाणे ही पेटी अं, पहिला मान त्यांचाच असतो मार्केटमध्ये आंबा आल्यानंतर विकत घेण्याचा. दरवर्षीप्रमाणे त्यांनी यंदाही अं, तो पेटी घेतलेली आहे.
भोसले यांच्या गाड्यावरती रत्नागिरी येथून आंबा आलेला आहे. त्या आंब्याचा लिलाव आज या ठिकाणी झाला असं मी घोषित करतो. आणि या आंब्याचा लिलाव अ, आपल्या रावसाहेब कुंजीर यांनी एकतीस हजार रुपयाला घेतलेला आहे. देवगडवरून आलेला आंबा हा सात मोल्ला या शेतकऱ्याच्या अ, बागेमधनं आलेला आंबा आहे. आज पहिली वेळ इथं मार्केट यार्ड मध्ये, म्हणजे दरवर्षी लिलाव होतो, पण बापू भोसलेंनी बोलून मला लिलाव करण्याचा आज मान दिला, त्यामुळं बापूचं आणि सगळ्या इथल्या जमलेल्या व्यापाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं मी आभार मानतो.
मी रावसाहेब दिनकर कुंजीर गेली शेहेचाळीस वर्ष जसे आहे मार्केट यार्ड स्थापन झालं त्या दिवसापासून प्रथम येणारा आंबा हा मी अनेक वर्ष मी खरेदी करत आहे आणि मला त्या गोष्टीची आवड आहे. तशीच दुसरी गोष्ट की माझ्याकडे काही फॉरेनचे लोक येतात. मला दोन महिन्यापूर्वी एक जण विचारले आंबे केव्हा येणार आहे, तर ते दोन तीन वेळा माझ्याकडे येऊन गेले. म्हणलं बा, परंतु या वर्षी मोसम खराब असल्यामुळे आंबा लेट आहे, परंतु ते आता निघून गेले असतील. परंतु माझ्याकडे आज बी सुद्धा मागणी आहे आंब्याला, कारण अ, अमेरिकेहून काय काय लोक त्यांना त्या ठिकाणी आंबा मिळत नाही आणि ते ज्यावेळी ह्या ठिकाणी येतात त्यावेळेस त्यांना मग त्यांना माहिती आहे पुण्यामध्ये ह्या ठिकाणी आंबा आपल्याला शंभर टक्के मिळेल, म्हणून ती माहिती चौकशी करतात. परंतु मी आता त्यांना माझ्याकडे त्यांचे फोन नंबर आहेत, मी त्यांच्याशी संपर्क करील आणि त्यांना त्या आंबा देण्याचा प्रयत्न करील.